राज्यातील चारही कृषी विद्यापीठांनी नवे वाण, नवे तंत्रज्ञानातून शेतकऱ्यांची प्रगती साधण्याची जबाबदारी पार पाडतानाच विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेती करण्यासाठी प्रोत्साहित करावे. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला 2-3 एकर जमीन कसायला द्यावी. तसेच विद्यार्थ्यांनीही आपल्या ज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांसाठी प्राधान्य करावा, असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती अँड माणिकराव कोकाटे यांनी परभणीत केले. राज्यपाल तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishna यांच्या अध्यक्षतेखाली आज बुधवारी दिनांक 23 जानेवारी रोजी विद्यापीठाच्या सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात 26वा दीक्षांत समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी कृषी मंत्री कोकाटे बोलत होते. व्यासपीठावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर इंद्रमणी, आमदार व कार्यकारी परिषद सदस्य डॉक्टर राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, कृषी अभियंता तथा भारतीय तंत्रज्ञान संस्था खडगपूरचे माजी संचालक वीरेंद्र कुमार तिवारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना राज्यपाल राधाकृष्ण यांच्या हस्ते मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले.
पालकमंत्री.
आपल्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून आदरणीय गडकरी साहेब आणि विखे पाटील साहेबांना या ठिकाणी डॉक्टरेट देण्यात आलं. त्या निमित्ताने आदरणीय राज्यपाल महोदय, महामहिम राज्यपाल महोदय आपल्या परभणी येथे आले होते आणि त्यांनी जे या ठिकाणी भाषण केलं, तर जी विद्यापीठातून डिग्री घेऊन निघणाऱ्या तरुणांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की आपला देश हा biggest exporter of agriculture products आजही आहे आणि हा येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा जेव्हा जगाची लोकसंख्या वाढणार आहे तेव्हा प्रत्येकाला अन्नधान्य मिळावं, देता यावं, ह्यासाठी जे शेतकरी अहोरात्र काम करताय त्यांना आपण या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमधून जे डिग्री घेऊन बाहेर पडतात मुलं, त्यांनीसुद्धा त्यांच्या शिक्षणाने आणि ज्या शेतकऱ्यांच्या स्वतःच्या प्रॅक्टिकल नॉलेजनी एक सांगड घालत जगाला मोठा ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्सचा प्रोव्हायडर असा देश आपला येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा बनला पाहिजे, ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आणि त्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मागच्या 10 वर्षापासून भारतामध्ये कृषी ह्या विषयावरती जे काही काम चालू आहे, त्यामुळे आज अमेरिकेपेक्षा पण अमेरिकेमध्ये सुद्धा आपण भारतीय प्रोडक्ट सप्लाय करतो, हे आपण फलित आपल्याला मिळालेलं आहे.